कल्याण ग्रामीण मतदारसंघातील आणि केडीएमसी क्षेत्रातील एक गाव असलेल्या भोपरमध्ये देखील मूलभूत सोयीसुविधांची कमतरता जाणवते. आधीच पिण्याच्या पाण्याची आणि कचऱ्याची बोंब असताना या ठिकाणी गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या जे एन पी टी रेल्वे मार्गाचे काम रस्ते मार्गाच्या मुळावरती आले आहे. या खोदकामामुळे या ठिकाणी अनेक खदानीही तयार झाल्या आहेत. त्यामुळे भविष्यात अपघाताची शक्यता वर्तवली जात आहे. स्थानिक आमदारांनी या ठिकाणी पाहणी केली असली तरी या परिस्थितीत कोणताही बदल झालेला नाही असे ग्रामस्थ सांगतात.
शहर असो अथवा गाव, या ठिकाणी पाणी, रस्ते, शाळा, कचरा संकलन आदी कामे करून सुविधा स्थानिक स्वराज्य संस्थांकडून पुरवल्या जातात. पण भोपर गावचा आजवरचा प्रवास ग्रामपंचायत ते केडीएमसी असा राहिला असतानाही या मूलभूत सुविधांची बोंब येथे प्रकर्षाने जाणवते. या ठिकाणी जे एन पी टी रेल्वे मार्गाचे काम गेल्या पाच महिन्यांपासून सुरू आहे. या कामामुळे जे सी बी, मोठमोठे डंपर गावातून ये जा करतात. यात गावचे रस्ते खराब झाले आहेत. कुठे चिखलाची वाट तर कुठे खोदकामामुळे खदानी निर्माण झाल्या आहेत. खदानीत पावसामुळे पाणी साचले असून अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भोपरमध्ये खदानीत पडून अनेकांना जीव गमवावा लागल्याच्या अनेक घटना यापूर्वी घडल्या आहेत. मात्र तरी देखील महापालिका प्रशासनाला जाग येत नाही. या कामामुळे गावातील सुसज्ज अशा मैदानाची नासधूस झाली आहे, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
माझं नाव पुष्पा सुनील पाटील. ते समस्या पाण्याची आहे, रोडची आहे, संडासची आहे, सर्व समस्या आहे तिथे. इथे कुठली समस्या इथे आमची पुरी होत नाही, नाही पाण्याची होत नाही, कसली होत म्हणजे गटारा नाही इथे, काहीच नाही. आमच्या हे भागाला एवढ्या एरियाला कुठली समस्या नाही. म्हणजे किती वेळा आम्ही तक्रार केली, संडासची केली, पाण्याची केली, तरी आमची इकडची समस्या आमची पूर्ण होतच नाही. गटाराला पण कोणी बनवलीच नाही. किती वेळा अं, काय नगरसेवक झाले, सा- अं, सरपंच झाले, पण कोणी गटाराला लक्ष दिलाच नाही. त्यांचा प्रॉब्लेम इकडचा तर आम्हालाच नाही माहिती. म्हणजे लाईन आली नालाची तरी ते अर्ध्या रस्त्यालाच बंद होतो. पाणी आला तो पण अर्धेपच पूर्ण. आम्हाला इकडे इकडच्या एरियाला सोयीच नाही आमचे.
याच परिसरात नाला असून त्याची योग्य प्रकारे बांधणी झाली नाही. या नाल्यावरचा रस्ता देखील सुस्थितीत नसल्याने हा संपूर्ण परिसर पावसाळ्यात पाण्याखाली जाण्याची भीती स्थानिक व्यक्त करतात. गावात डांबरीकरणाबरोबरच सिमेंट काँक्रिटीकरणाची रस्त्याची कामे झाली आहेत. यामुळे प्रवास सुखकर झाला असला तरी कामाचा दर्जा चांगल्या प्रकारे ठेवला नसल्याचे दिसते. त्यामुळे भविष्यात अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच गावातील रस्ते कच्च्या स्वरूपात आहेत. पावसाळ्यात गावामध्ये ठिकठिकाणी जलमय परिस्थिती होण्याची शक्यता असताना दुसरीकडे घरात मात्र पिण्याच्या पाण्याची समस्या कायम सतावत आहे. एक दिवसाआड पाणी मिळत असल्याने बऱ्याच वेळेला आम्हाला टँकरचे पाणी प्यावे लागत आहे. काही वेळेला टँकरचे पाणी दूषित असल्याने आजाराचा देखील सामना करावा लागतो. पिण्याच्या पाण्याची समस्या सातत्याने भेडसावत असताना अमृत योजनेअंतर्गत जलकुंभ बांधण्यात आले, परंतु हे काम रखडल्याने पाण्याचा ठणठणाट आजही कायम राहिला आहे. पाण्याची समस्या असताना ज्या ठिकाणावरून पाणी सोडले जाते तेथील वॉल्वही नादुरुस्त झाले आहेत. त्यातून मोठ्या प्रमाणावर पाणी बाहेर पडून नासाडी होत आहे.
मी ज्ञानेश्वर पांडुरंग माली. विशेष म्हणजे भोपरगावमध्ये समस्या, पाण्याचा समस्या मोठी आहे. पाणी एक दिवसाआड होतो, तो काही ठिकाणी जातो, काही ठिकाणी येत नाही. तेव्हा शासनाला माझी अशी विनंती आहे की पाण्याचा प्रेशर वाढवावा. फार गंभीर परिस्थिती आहे. पाण्यामुळे हा लोक हलाल करत असतात. विकत घेणार किती घेणार? रेल्वे प्रकल्पामध्ये आमचे खेळण्याचा क्रीडांगण हा इथे क्रिकेटचा मैदान होता. या प्रकल्पामुळे मुले आमचा हा मैदान नासधूस झालेला आहे. तेव्हा आयुक्तांना विनंती आहे, तुम्ही याची दखल घेऊन आम्हाला पुन्हा मैदान क्रिकेट खेळण्यासाठी तयार करून द्यावा, ही तुम्हाला नम्राची विनंती आहे.
कचरा संकलन आणि वाहतूक यासाठी महापालिकेने चेन्नई पॅटर्न राबवायला सुरुवात केली आहे. पण घनकचऱ्याच्या घंटागाड्या नियमितपणे या ठिकाणी येत नाही. त्यामुळे ठिकठिकाणी कचऱ्याचे डोंगर येथे दिसून येतात. कचरा वेळेवर उचलला जात नसल्याने रोगराई पसरण्याची शक्यता आहे. कचरा संकलनासाठी गाड्या येत नसल्याने नागरिक कचरा रस्त्यावर फेकत आहेत. हा कचरा नाल्यात जात असल्याने नाले कचऱ्याने तुडुंब भरले आहे. त्यामुळे पावसाळ्यात प्रवाह अडून पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. महापालिका हद्दीत आम्ही आहोत, मात्र शाळा अजूनही जिल्हा परिषदेच्या ताब्यात आहे, असे ग्रामस्थांनी सांगितले.
भोपरमध्ये पाणी टंचाईच्या झळा पोचत असतानाच नागरिकांना एक ड्रम पाण्यासाठी शंभर रुपये मोजावे लागत आहेत. त्यामुळे नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. प्रसाधनगृहाचे दरवाजे तुटलेले असल्याने महिलांची कुचंबना होत आहे.
सत्तावीस गावे महापालिकेत समाविष्ट करण्यात आल्यापासून या गावांना मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध होत नाही अशी ओरड ग्रामस्थांकडून केली जात आहे. या गावांना मूलभूत सोयी सुविधा पुरवण्यासाठी महापालिका प्रशासन आणि स्थानिक नेते यांनी नेमक्या कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत, नेमकी कोणती पावलं उचलली पाहिजेत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. कल्याण डोंबिवलीतील अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या MahaMTB फेसबुक पेजला आणि यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.